काय केलं हे तू? काय केलं? काढून टाकलं सगळं. आता कोण लावणार? काढून देऊ? कोण लावणार आता? हं? लावा बरं छान छान. लावतो का? सगळं काढलं म्हण मग. अरे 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 बापरे, अरे बापरे, तसं खेळायचं? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. त्याला पसारा करायचा फक्त, आहे की नाही? हं? मी नको हात लावू. माझं आहे, माझं आहे, मला आवड, माझं आहे. दे मला, दे, दे ना, दे ना मम्माला, दे ना, दे ना, दे ना.